स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेनेची बैठक संपन्न. येणाऱ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती, नगरपालिका या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज सावली विश्रामगृह येथे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीस माजी खासदार सुरेश जाधव, जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, युवासेना जिल्हाप्रमुख आप्पाराव वावरे, धम्मदीप रोडे, नितेश देशमुख, राजू कापसे, हनुमान बागल, बाळासाहेब पानपट्टे, प्रल्हाद हुगे, सुशीला शेट्टे, सिंधू चौधरी यांच्यासह आजी माजी शिवसैनिक पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी, महिला आघाडी, दलित आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीच्या दरम्यान शिवसैनिकांनी आपापले मत व्यक्त करत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एकनिष्ठ राहून शिवसेनेची ताकद वाढवण्याचे गरजेचं असल्याचं सांगितलंय.
एकनाथ भाई शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर दिघे साहेबांचा.
निवडणुकीसाठी आता parbhani जिल्ह्यातून मला वाटतं की आज आज आपण निवडणुकीचा हा बिगुल आम्ही शिवसेनेकडून वाजवलेला आहे. बघा, जर वरिष्ठांचे आदेश असतील तर आम्ही महायुतीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे निवडणुका लढवून महानगरपालिकेवर आणि जिल्हा परिषदेवर नक्कीच आम्ही महायुतीचा झेंडा फडकू. आणि जर या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना जर शिवसेनेला स्वबळावर जर निवडणूक लढवण्याची जरी वेळ आली तरी आमचे जुने जाणकार आमच्यासोबत आहेत, युवा वर्ग आमच्यासोबत आहे. सांगायचं झालं तर सर्व मतदार parbhani जिल्ह्यातील सर्व शिवसेनेसोबत आहे. आणि शिंदे साहेबांच्या कामाला बघून आपण पाहिलं असेल, शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांनी जे काही काम केलं, मला वाटतं की या भारताच्या इतिहासात आजपर्यंत कोणी एवढं काम केलेलं नाही. आणि त्या कामाच्या बळावरच आम्ही सर्वजण या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि नक्कीच parbhani जिल्ह्यातील आठ नगरपालिका आणि परभणीची जी महानगरपालिका आहे त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेचा भगवा फडकवण्याशी थांबणार नाहीत आणि जिल्हा परिषदेलाही आम्ही शिवसेनेचा भगवा फडकवणार आहोत आणि बाळासाहेबांच्या विचाराने चालणारी ही शिवसेना आम्ही नक्कीच पुढे नेण्याशी थांबणार नाहीत.
जे पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आलेली, काय सांगणार आहे?
आज या ठिकाणी सावली विश्रामगृह येथे सर्व पदाधिकारी, युवा सेना व शिवसेना सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी लावण्यात आली होती. स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी ही मीटिंग बोलावण्यात आली होती. आज महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये परभणीमध्ये महापालिकेवर व जिल्हा परिषदेवर भगवा झेंडा फडकून दाखवू. नाही, आज या ठिकाणी जे तुम्ही दोन गटाचं बोलत आहात, तर संजीवनी शिक्षण संस्था अंतर्गत त्यांचा दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. या ठिकाणी त्यांची मीटिंग त्यांनी लावलेली आहे आणि इथं सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख या ठिकाणी सर्व माजी जिल्हा प्रमुख आहेत, सर्वांनी या ठिकाणी मीटिंग लावून आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विषयी ही मीटिंग लावण्यात आलेली होती.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.